ही गुड न्यूज आता बायकोलाच दिली आहे. अ, बायको खूप खुश होती. आमचे हे कष्ट डेफिनेटली त्याला त्याचं फळ अ, मिळालं असं मी म्हणू शकतो. सातारा तसं मला अ, त्या मानाने आवडतंय. अ, एकाच दृष्टिकोनातून आवडत नाहीये की बायको लांब आहे. आपण विलन केलेलं आहे, आपण ग्रे केलेलं आहे, तर थोडं कधीतरी इतकं छान पॉझिटिव्ह कॅरेक्टर करावं. सो थँकफुली ते तशी विचारणा झाल्यावर मी पटकन हो म्हणालो आणि yes, it is turning out to be really good. Character तुमचं काय असतं त्याच्यावरून एखादा आर्टिस्ट ती भूमिका निवडतो आणि मी पण त्याच अनुषंगाने निवडली.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे साताऱ्याला तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका आवडता आदित्य म्हणजेच प्रसाद. प्रसाद, कसा आहेस?
हॅलो, मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी आदित्य किर्लोस्कर, म्हणजेच paaru मालिकेतला तुमचा आवडता आदित्य. अं, आणि तुम्ही सगळे इथे आलात एवढ्या लांब, बेसिकली मीडिया एवढ्या लांब येणं हे खरंच अं, कौतुकाची गोष्ट आहे. आणि तुम्ही बसने आला, ती बस दाखवा ना प्लीज एकदा, ती बस दाखवा. त्या बसने आलेले ते मुंबईवरनं इथपर्यंत खास आमच्यासाठी, कारण अ, आमची सिरियल आत्ता सध्या नंबर वन वर चालू आहे, झी मराठीवर टॉपवर आहोत. सो त्यासाठी तुम्ही सगळे आलात त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि अ, मी मस्त आहे यार, तू कशी आहेस?
मस्त अगदीच. आणि आम्हाला तुम्हाला भेटायची उत्सुकता होतीच, पण प्रसाद, अल्पावधीतच मालिकेला फार प्रसिद्धी मिळाली आणि खूप आवडते प्रेक्षकांना.
येस.
जेव्हा तुला विचारणा झाली तेव्हा असं वाटलेलं का किंवा म्हणून मला ही भूमिका करायची, त्यामागे थॉट काय होता ही भूमिका करण्यामागे?
सी, असं सुरुवातीला ज- जेव्हा विचारतात तेव्हा असं कधीच कळत नाही आणि कोणालाच माहिती नसतं की अ, मालिका अशी इतकी बूम होईल किंवा नाही होणार, जे काय असेल ते. बेसिकली कॅरेक्टर तुमचं काय असतं त्याच्यावरून एखादा आर्टिस्ट ती भूमिका निवडतो आणि मी पण त्याच अनुषंगाने निवडली. अ, मला आठवतंय अजूनही खूप कधी कोणी एकेकाळी दहा वर्षापूर्वी माझ्या प्रियाला प्रीत कळेनामध्ये अभिजित खांडकेकरची अ, साधारणतः अशी भूमिका होती की गुड बॉय होता तो, आई बाबांचा सगळ्यात लाडका आणि अख्ख्या कुटुंबाचा सगळ्यात लाडका. तर तसं मला तेव्हापासून अशी इच्छा होती थोडीशी की आपण आपण विलन केलेलं आहे, आपण ग्रे केलेलं आहे, तर थोडं कधीतरी इतकं छान पॉझिटिव्ह कॅरेक्टर करावं. सो थँकफुली ते तशी विचारणा झाल्यावर मी पटकन हो म्हणालो आणि yes, it is turning out to be really good. आणि अ, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. लोक जेव्हा आदित्य नावाने बोलवतात तेव्हा खूप बरं वाटतं.
अगदीच. पण जेव्हा तुला या भूमिकेसाठी विचारणा झाली किंवा शिक्कामोर्तब झाला प्रसादच्या नावावर, तेव्हा ही पहिली गुड न्यूज तू कुणाला दिलीस?
सी, ऑब्व्हियसली ही गुड न्यूज आता बायकोलाच दिली आहे. अ, बायको खूप खुश होती. बायको अ, पहिले म्हणाली की बायकोचा पायगुण आहे कदाचित. आणि येस, नंतर मग पूर्ण फॅमिलीला सांगितलं आणि खूप खुश होते सगळे.
पण असं असतं ना की सगळं जेव्हा चांगलं असतं, एक चांगलं पॅकेज असतं, तेव्हा काहीतरी कुठेतरी ऍडजस्टमेंट करावी लागते किंवा मग तो कामाचा भाग असतो. कुटुंबापासून लांब राहणं आपल्या कामासाठी हे किती चॅलेंजिंग आहे आणि तर नुकतंच लग्न झाले त्यानंतर तर हे कसं मॅनेज करतोस?
तू स्वतःच याचं उत्तर दिलेलं आहे की कुटुंबापासून लांब राहणं खरंच अ, खूप अवघड गोष्ट आहे. मला असं वाटलं नव्हतं कधी की अ, हा इतका मोठा टास्क असू शकतो. पण अ, काय म्हणजे मी कसं सांगू, याचं पूर्ण क्रेडिट मी खरं तर अमृता अमृतालाच देईन. कारण अ, ती खूप अ, या सगळ्या गोष्टीकडे एका वेगळ्या अँगलनी बघते, एका वेगळ्या अँगलनी मला बघायला शिकवते आणि अ, त्यामुळे खूप अ, एक वेगळी एनर्जी येते काम करायला. आणि येस, आता तुम्हाला जाणवलं असेल की किती लांब आहे साधारणतः तो प्रवास आहे. आणि साताऱ्यातही, साताऱ्यात सिटीमध्ये पण नाही आहोत आम्ही, सातारा सिटीपेक्षा थोडंसं लांब आहोत. सो तो पण एक आम्हाला प्रवासाचा अ, सकाळी म्हणजे साधारणतः येताना आणि जाताना एक अर्धा अर्धा तास किंवा एक एक तास काउंट करावा लागतो. सो येस, it is थोडंसं टास्किंग, पण end of the day what matters is numbers. आणि अ, तुम्ही कि- किती अ, छानरित्या ही सिरियल लोकांपर्यंत पोहोचवली ते मॅटर करतं. लोक ते बघणार आहेत. आमचे हे कष्ट डेफिनेटली त्याला त्याचं फळ अ, मिळालंय असं मी म्हणू शकतो.
अगदीच प्रसाद, पण जसं की रिअल लाईफमध्ये प्रसाद आणि अमृता ही जोडी खूप फेमस आहे, तसंच आता ऑन स्क्रीन paaru आणि आदित्य ही जोडी प्रेक्षकांना फार आवडते. म्हणून मला मला विचारायचं की paaru म्हणजेच अ, शरयूसोबत तुझा बॉन्ड कसा झालाय? कारण co actor is extended family.
Exactly. पण सध्या paaru आणि आदित्य यांची जोडी अजून जुळलेली नाहीये, त्यामुळे तुम्ही उगाच जोड्या लावू नका. आता काय होणार आहे ते आम्हालाही नाही माहिती आहे, जसं तुम्हालाही नाही माहिती आहे त्याबद्दल. सो पण येस, paaru घरात आल्यामुळे, किर्लोस्कर कुटुंबात आल्यामुळे बरेचसे काय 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 बदल घडत आहेत. बऱ्याच जणांना ती ती म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये तिचा पायगुण लाभलेला आहे. सो आता नक्की काय होणार आहे पुढे, अ, paaru आणि आदित्यची जोडी जुळणार आहे, नाही जुळणार आहे किंवा काय होणार आहे हे खरंच मलाही नाही माहिती. अ, मी या सगळ्या गोष्टी तितकाच अनभिज्ञ आहे जितके तू आहेस. सो पण अ, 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 जसं तू म्हणालीस की ऑन स्क्रीन म्हणजे तुमचे को ॲक्टर्स ही एक्सटेंडेड फॅमिली होते, तर खरंच आहे हे. अ, तुम्ही दिवस रात्र साधारणतः त्यांच्या त्यांच्यासोबत सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेपर्यंत तुम्ही एकत्रच असता. सो एक प्रकारची ती फॅमिली होते. अ, पण अ, आता कसं आहे ना की अ, हा बंगला आणि हे अ, काय म्हणतात, हे आमचा जे सेट आहे हा इतकं प्रशस्त आहे, त्यामुळे बरेचदा असंही होतं की सगळे एकत्र असतात <laughs> किंवा कधी कधी असंही होतं सगळे आपले कोपरे पकडून असतात आणि आपापल्या फॅमिली सोबत असतात. सो येस, ते अ, जेव्हा गरज असते तेव्हा एकत्रही असतात, जेव्हा नसते तेव्हा सगळे आपापले स्पेसही एन्जॉय करत असतात. So it is going good so far.
अगदीच प्रसाद, पण मला हे जाणून घ्यायला आवडेल की आता मालिकेचं शूट, मालिकेचा सेट हा साताऱ्यात आहे. इथे एक वेगळा किर्लोस्करचं मोठं घर आहे, पण तू कुठून आहेस आणि तिथल्या प्रेक्षकांच्या किंवा तुझ्या फ्रेंड्स फॅमिलीमधून काय प्रतिक्रिया येतात आदित्यची, आदित्यला पाहिल्यानंतर?
मी खूप ठिकाणचा आहे. <laughs> म्हणजे माझा जन्म आहे कल्याणचा. मी लहानाचा मोठा झालो आहे तळेगाव दाभाडे, अ, पुण्याजवळ जे तळेगाव दाभाडे आहे. अ, दहावी नंतरचं शिक्षण माझं पुण्यात झालंय आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट आता मला मुंबईत येऊन पन चौदा वर्ष झालेत. सो दोन हजार आठ पासून अ, साधारणतः मी मुंबईत आहे. अ, मला स्वतःला मुंबईकर बोलवायला खूप आवडतं, कारण की मला मुंबई खूप प्रचंड अ, प्रिय अ, अ, शहर आहे माझं आणि अ, मी अ, म्हणून मी स्वतःला असं मुंबईकर म्हणतो. अ, पण अ, आणि माझं गाव आहे नागपूर. सो माझे आई वडील, माझी बहीण हे सगळे नागपूरचे आहेत. अ, म्हणजे ब- बहिणीला आता नागपूरला दिलेलं आहे. सो मी असं सगळीकडचा आहे आणि सगळ्यांचीच ही प्रतिक्रिया आहे की बाबा काय आदित्य अ, पुन्हा एकदा मुळात टेलिव्हिजनवर दिसतोय प्रसाद आपला, त्यामुळे सगळ्या त्यातच खुश आहे आणि आदित्यची भूमिका खरंच आवडती आहे, त्यामुळे सगळे खूप खुश आहे.
अगदीच. पण आदित्य ना जितका डॅशिंग आहे, स्मार्ट आहे, रिस्पॉन्सिबल आहे, तितकाच तो मच्युअर पण आहे. पण खऱ्या आयुष्यात प्रसाद कसा आहे आणि या दोघांमध्ये काय साम्य आहे तुला वाटतं?
सी, मी असं नाही म्हणणार की अ, आता मीच कसं स्वतःची तारीफ करू की मीच डॅशिंग आहे आणि but so thank you so much for that.
तू आहेस.
मच्युरिटीबद्दल मी मी काय बोलू यार, मला कळत नाही की there are times when I am काही काही सिच्युएशनमध्ये मी मी खरंच मच्युअर्ड असतो, काही सिच्युएशन्समध्ये मला नाही, मला थोडंसं असं लाईटली घ्यावंसं वाटतं, मी चिल्ड आउट असतो, तर अ, तसंही असतो. सो असा एक स्पेसिफिक टॅग नाही आहे प्रसादला. But when it comes to Aditya, yes, he is matured. ही त्याच्यावर इतकी मोठी जबाबदारी आहे, किर्लोस्कर कुटुंबाची जबाबदारी आहे, किर्लोस्कर बिझनेसची जबाबदारी आहे. सो त्यामुळे तो तितका मच्युअर्ड आहे, तितका तो सॉफ्ट स्पोकन आहे, तितका तो सटल आहे थोडासा. अ, मला पण असं तितकं सटल राहायला आवडतं खरं खऱ्या आयुष्यात. पण कधी कधी असं अ, जेव्हा अ, बारा तासाची शिफ्ट एक्सटेंड होते आणि त्या तेव्हा तुम्हाला त्या सेटवरती वेळ घालवावा लागतो, तेव्हा माझं मी थोडा माझा सटलनेस जाऊन मी ऍक्टिंग करायला लागतो. ओ येस, ओ वाव, असं मी करायला लागतो कधी कधी. सो मला ते अजिबात आवडत नाही. But yeah, I love being subtle. So आदित्यमधला तो एक गुण मला फार आवडतो.
अगदीच प्रसाद, पण इतका चांगला सेट आहे, इतकं चांगलं वातावरण आहे, साताऱ्यात शूट होतं, इतके दिवस तुम्ही साताऱ्यात आहात, तर साताऱ्याबद्दलची तुला कोणती गोष्ट जास्त आवडते आणि या परिसराबद्दल तुला काय आवडलं?
सगळ्यात पहिली म्हणजे साताऱ्यातली लोकं खूप हेल्पफुल आहे. म्हणजे अ, मी आता कुठल्या दुसऱ्या शहराचं नाव घेणार नाही, पण तिकडे रस्ते विचारले तर शक्यतोवर सांगत नाही. पण साताऱ्यात सगळीच लोकं खूप हेल्पफुल आहे यार, म्हणजे आणि this is really surprising. मला खूप ठिकाणी अ, जेवायला अप्रतिम मिळत आहे, त्यामुळे थोडंसं कदाचित डाएटकडे दुर्लक्ष होऊ शकतं. पण अ, ब- काय परिसर छान आहे, थंड हवा आहे, फ्रेश हवा आहे. बेसिकली तारे दिसतात रात्रीचे, जे मुंबईत पुण्यात दिसत नाही. आणि आम्ही संध्याकाळी हा जो झोपाळा दिसतो तुम्हाला, या झोपाळ्यावर बसून आम्ही मस्तपैकी वरती आकाशात तारे बघत असतो, चंद्र दिसतो छान आणि अ, थोडंसं असं पॅकअप झाल्यावर पीसफुल असतं. सो येस, सातारा तसं मला अ, त्या मानाने आवडतंय. अ, एकाच दृष्टिकोनातून आवडत नाहीये की बायको लांब आहे.
अगदीच. Thank you so much Prasad, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. इथवर येण्याचं सगळं असं वर्थ आहे असं वाटलं. Thank you so much आणि मालिका खूप आवडते प्रेक्षक.
Thank you so much to you people. खरंच तुम्ही इतक्या लांब आला. आता जेवणाचा आस्वाद घ्या आणि अ, खूप अ, आवडेल तुम्हाला इथलं जेवण, मला असं वाटतं.
Thank you so much. फक्त जाता जाता paaru या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
Paaru please बघत राहा रोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर. आणि मला खात्री आहे आता I P L जरी चालू असला तरी पण तुम्ही बरोबर साडेसात वाजता येता. ब- आ- आजी सांगत असते की एक मिनिट मला ते पहिले बघू दे आणि मग तुझं तुझं I P L बघ. सो तसंच करत राहा. आजीचं ऐका, काही झालं तरी आजीचं, आईचं, सगळ्यांचं ऐका. अं, तुमचं I P L आठ वाजता सुरू होतं तर टॉस बीस तुम्हाला कळेलच ना कोण बॅटिंग करणार आहे. सो प्लीज त्याच्या आधी प्लीज paaru बघा साडेसात वाजता झी मराठीवर. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.